सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र येणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. जर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांची मुंबईतली ताकद नक्कीच मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. तसंच मुंबईवरील ठाकरे कुटुंबाची असलेली मजबूत पकड ही अजूनच मजबूत होईल, त्याला बळ मिळेल. या सगळ्या चर्चा आता जोर धरत असताना अशा वेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार गजानन कीर्तीकर यांनी एक सल्ला दिलेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं आणि ते एकत्र आले की मग एकनाथ शिंदे यांनीही त्यांच्यासोबत जावं असा सल्ला गजानन कीर्तीकर यांनी यावेळी दिलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. कीर्तीकर यांनी यावेळी बोलताना अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. राज ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना सोडली होती तेव्हा त्यांच्या शिवसो शिवसेना सोडण्याचं दुःख असंख्य शिवसैनिकांना झालं होतं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही सगळ्यांची इच्छा होती आणि आजही आहे. एवढंच नाही तर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचीही इच्छा होती की या दोन भावांनी एकत्र यावं. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली होती तीच शिवसेना पुन्हा उभारी घेईल याच्यावर आजही असंख्य शिवसैनिकांचा ठाम असा विश्वास आहे, असं सुद्धा कीर्तीकर म्हणाले. आज एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील असंख्य कार्यकर्ते आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मग एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासोबत जावं किंवा एकत्र आलं पाहिजे, त्याशिवाय महाराष्ट्राला भक्कम आणि अखंड शिवसेना मिळणार नाही. बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना महाराष्ट्राला मिळवायची असेल तर या तिघांनीही राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या तिघांनीही एकत्र येणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे एन डी ए सोबत आहे, त्यामुळं त्यांची शिवसेना भाजपपर्यंत आहे, तर उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत आहे असंही ते म्हणाले. शिवसैनिकांना काँग्रेस प्रणित किंवा भाजप प्रणित शिवसेना अजिबात नकोय. जी शिवसेनेची मूळ ओळख होती तीच शिवसेना शिवसैनिकांना हवी आहे. त्यासाठी विभागली गेलेली शिवसेना पुन्हा अखंड झाली पाहिजे, त्यातच शिवसेनेचं भलं आहे, त्यातूनच शिवसेनेची ताकद ही वाढणार आहे असं सुद्धा कीर्तीकर म्हणाले. कीर्तीकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यामुळं त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटणार हे शंभर टक्के नक्की आहे. शिवाय सध्या ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांच्या या वक्तव्यावर आता काय प्रतिक्रिया येते हेही पाहावं लागणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.